नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही सगळे चाललेलो आहे हळदी कुंकवासाठी आणि आलेलो आहे इथं हळदी कुंकवाला. तर शैलाताई आहे, मी आहे, रुपालीताई आहे, परत आमच्या बिल्डिंगमधल्या कविताताई आहेत.
मग लागत नव्हता तो लागला. हा.
खूपच मजा आली आहे ना.
तुम्ही कुठे गेलत्या?
अहो मावशी, हळदी कुंकाला गेलो होतो.
आले काय भेटले गिफ्ट?
लई मस्त गिफ्ट भेटले अहो.
भेटले ना, खूप छान भेटले, दाखवते तुम्हाला.
अहो ना, सगळ्यांना पर्स वाटल्या मावशी.
दाखवा की.
आणि तिघींना पण ना सेमच भेटले मावशी.
सगळ्यांना दाखवा.
सेमच कलर तिघी मैत्रिणींना.
हा, छान छान आहे,
हा, तिघीला पण सेम कलर भेटले.
छान आहेत ना?
छान आहे.
बघा, वरती डायमंडचा हिरा आहे चांगला मस्त.
हा, डायमंडचा हिरा आहे, छान आहे.
छान आहे ना? तर कुठं उद्या कुठे फिरायला वगैरे गेलं तर तिघी सेम घेऊन जाणार.
आता उद्या हळदी कुंकाला तिकडे घेऊन चला.
हा, तिघी सेमच.
हा, उद्या पण ह्याच घेऊन जाऊन दुसरा मोठा पर्स घेऊन या.
हा, नाही उद्या पर्स नाही, उद्या काहीतरी वेगळं आहे.
याला लॉंग करू शकतो. मावशी बघा, हे असं आपण इथं पण अडकू शकतो.
हा, मग आता लावून लगेच अडकवा.
लावून करू शकतोय. तिघी करू शकतो, असं काही नाही.
नको आता, नंतरच अडकवतो ना, ऍडजस्ट
हा.
खूप छान गिफ्ट भेटलं मावशी.
करावं.
तुम्हाला पण भेटलं ना?
हा, मला पण हेच भेटलं.
तुम्ही पण गेले होते ना? हा ना.
हा,
तर मावशींचा कलर सिल्वर कलर आहे.
तुमची कसं कलर आहे?
माझी चांदी कलर आहे.
हा.
असं सिल्वर कलर आहे का?
<laughs> हं.
छान वाटलं ना तो पण कलर?
मावशी, कसं आहे मावशी गिफ्ट आमचं?
नाही त्याच्या छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
छान आहे ना?
कलर आवडला का मावशी?
हा, कलर मस्त आहे.
आम्हाला तरी आवडला, खूपच आवडला.
तुमच्या साडीसारखे कलर झाले.
मॅचिंग झाले साडी सोबत.
मला पण सिल्वर भेटलेला, खरं मी एका ताईंच्याकडून चेंज करून घेतला, तर आम्हाला तिघींना सेम पाहिजे
हं.
उलट ते चांदी कलरच छान होता.
होता का?
नाही, सगळ्याच कलर छान
नाही अहो मावशी, आमच्याकडे
नाही
होते.
साड्या आहेत ना अशा, तर मॅचिंग होईल आमच्या साड्या.
नाही, त्या कशासाठी मी म्हटलं चला तिघींचं सेम होईल ना, म्हणून घेतलं.
नाही, चांदी कलरमध्ये चांदी कलरमध्ये जास्त हे आहे ना, म्हणजे
सेमच आहे,
हा ना,
चमक.
शायनिंग.
काही नाही. ओके, ही पण चांगलीच आहे.
पण आमच्या तिघींना सेम पाहिजे होतं ना.
साड्या भरपूर आहेत ना आमच्याकडे अशा, म्हटलं साडी.
साड्याला काय करायचे?
मॅचिंग होऊन जाईल ना.
हा, मॅचिंग होईल हो का ना.
सगळे होते.
आणि मस्त समोसा खाल्लं, जिलेबी खाल्ली.
खाल्ली का?
हा.
मस्त एन्जॉय करणार.
नाश्ता केलाय ना.
आता उद्या ह्याच पर्स घेऊन जातो आता आम्ही.
मी पण खाऊन आले, सगळे खाऊन आले. हं.
तर आता तसं तसं.
आता कोणतं गाणं आहे बघ.
मावशी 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 तर मेन सांगतायत आम्हाला कुठे जायचं हळदी कुंकवाला वगैरे, है ना?
मग रोज रोज जायचं, रोज
हा,
हा.
यायचं, रोज नेते, रोज जायचं.
हा.
मावशींनीच तसं आमंत्रण दिलं होतं, पण मावशी पुढे गेल्या होत्या, आम्ही नंतर गेलो.
कुठे नाही गेले मी, हात करीत होते तिथून.
हो का?
पण मावशीनेच आम्हाला आमंत्रण दिलं होतं बरं का, जायचं म्हणून.
नाही नाही, मी कुठे पण हळदी कुंकाला जायचं, वोटिंग कार्ड असू द्या नसू द्या.
मला वाटलं आहे का नाही वोटिंग कार्ड साठी.
नाही तसं नाही, वाघमोडे ताईला पण सांगितलं होतं, ते काय झालं काय माहिती.
होय,
मी म्हणलं होतं आता बाई तुमच्या लेडीज ग्रुपला टाका, जे येतील ते
त्यांनी ते काय तर घातलंय ना सुकत.
मी टाकलं होतं, तुम्ही
येतील.
टाकले त्यांनी ग्रुपवरती,
सांगितलं ना, मी टाकलं होतं.
हा, आता इथून मी एकीला सांगितलं का,
ग्रुपवरती टाकलेलं आहे मावशी,
होय, मी लेडीज ग्रुपवर टाकलं होतं.
टाकलेलं आहे मॅसेज, बघितलं नसेल कुणी.
एकीला हा फोन आला की लेडीज ग्रुपवर टाकायचं, येऊ द्या ज्यांनी येतील त्यांना, आपल्याला काय.
तुमचा फोन आला आणि लगेच टाकलं होतं.
बनवायचंय मला.
बॉर्डर टूच्या गाण्यावर बनवायची.
बनवायचे का?
आणि कविता ताई म्हणल्या होत्या ते 3 ते वारीला.
त्या फौजीच्या बायका आहेत ना, यांना आता बॉर्डर 2 पिक्चर आलाय ना, त्याचं खूप वेळ लागले.
मी म्हणलं आधी किती बाय आहे काय आहे माहिती नाही, आता जे होणार होणार आहे ते चला म्हणलं, मी त्यांचं तिथून बघू म्हणलं.
चला बनवूया, रील्स बनवूया मग काय.
त्यांचं वोटिंग कार्ड इथलं बनलंय का?
हा, पण आता कसं आहे, म्हणजे मेन असं माहित नव्हतं की असं इतकं आहे.
हा, बरोबर.
मला वाटलं की हळदी कुंकू म्हणलं पीसी ग्रुप आणि एवढं एवढ्या एरियाच्या बायांचा आहे.
हा, असं काहीतरी असू शकतं, आपल्याला एवढं माहिती नव्हतं ना. हा
पण त्याच्यामध्ये कसं आहे, जे मेन मेन आहे त्यांनी सांगायला सांगितलं तर असं जबरदस्ती त्यांची ओळख नाही त्यांना, काय नाही म्हणून.
हा हा हा, हे असं जबरदस्त नाही सांगू शकत ना. हम्म हम्म
बरं मावशी, thank you बरं का, तुम्ही आम्हाला नेलं मस्तपैकी पर्स भेटले आम्हाला.
हम्म, खूप खूप thank you तुम्हाला आमच्याकडून पण.
अजून अजून जायचं उद्या त्याला आहे म्हणजे.
येऊ ना, येऊ. ठीक आहे, डाटा गेला का?
तर चला, आमचं जरा शूट करायचं आता गाण्यावरती.
हा, रील्स बनवायचे बॉर्डर तुमच्या गाण्यावरती.
आणि हा, तर हळदी कुंकू आला ना.
आम्हाला पिक्चर पाहायला जायचंय तो. असं झालंय, तो कधी पिक्चर येईल माहिती का?
ओके, चला. जास्तीत जास्त ह्यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
ही बाई येणार नाही काय? त्या काय म्हणणार मी येणार आहे म्हणून.
अरे येणार ना मी तर पहिली असणार ना.
येणार ना? हा.
त्यांना घेऊन तर जायचं आपण.
फौजी वाईफ Proud life. <laughs> तर चला, बाय बाय.
तर आता संध्याकाळ झालेली आहे, 7 वाजत आलेत आणि आता आम्ही चाललोय बाहेर.
मी ग्राउंड करते आणि तरी मी किती चमकते. तर आज
गाडी चालू नाही होत, बरेच दिवस झाले चालू नाही केली, त्याच्यामुळं. स्टँड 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 पाहायला लागेल. आत्ताशी झाली गाडी चालू. 7-8-10 दिवस झाले चालूच नव्हती केली. थांब, पाटील आंटी येते, ते अस्तर आणायचे.
घेतली नेल पॉलिश मम्मीने.
त्यापेक्षा हाच होईल. जर उद्या आलं तर कोणी चेंज करून तर देसाल ना?
हा, ठीक.
हे पहा, मम्मी नेल पॉलिश घेते, एक एक लावते.
नाही ग, एकच पाहिजे फक्त.
मम्मीचा favourite, all time favourite colour आहे.
<laughs> हा छान वाटतं हाताला.
नाही.
वाटतं तुला नाही वाटत, आम्ही लहानपणापासून तेच लावतो. हा नको.
पहा, ग्रे कलर. माझी कोणती साडी आहे उद्या?
तुला तरी अजून साडी चॉईस नाही झाली. हा हा एक हा
हम तो झुडिओ में जाके लगाते. हा, भेटला बरं का मम्मीचा कलर मम्मीला.
नाही ग, हा वेगळाच आहे.
नाही बरं का, नाही गाईस, अजून नाही भेटला.
पण हा छान वाटतो
छान वाटतो, छान वाटतो.
का काळा काळा वाटतो?
नाही नाही, छान आहे, छान. आवडलं, आवडलं.
काय प्राईज आहे ताई नेल पेंटची?
10 रुपये.
ही वाली
बघ, आपल्याला सगळं माहीत असतं.
जास्त दिवस नसेल टिकत ना?
ते 40 वाले वरचे 1.5 वर्ष त्याचा.
नाही टिकत ते नाही माहिती मला, कारण 10 रुपये म्हणलेस मी काय.
<laughs> तर आलोय मार्केटमधून, सोना आणि मी गेले होते. आणि निघताच्या टायमाला आहे ना भाजी वगैरे घेतली तिथं आम्ही. आज तर 15ला 2 गड्ड्या भेटल्या. रविवारी बाजारामध्ये 10ला 2 गड्ड्या होत्या आणि आज 15ला 2 होत्या बरं का. पालकच्या 2 गड्ड्या घेतल्या तर 15ला एक घेतली तर 10ला. मेथीची पण तसंच, कोथिंबीरची पण तसंच. तर मी त्यांना म्हटलं की एक पालकची द्या आणि एक मेथीची द्या. नाही म्हटले तसं नाही, जर घ्यायची असेल तर पालकच्या 2 घ्या आणि मेथीच्या 2 घ्या, मग 15ला. <coughs> नाही तर मग तशी 10लाच गड्डी देणार. तर शेवटी मग मी मेथीच्याच 2 आणल्या. मग आता काय करायचं, एवढ्या आणून काय करायचं, पालकच्या 2 आणि ह्या पण 2, म्हटलं जाऊ दे मग. आणि आलो आणि मग तिथं पाणीपुरीवाला जवळच होता बरं का. सोनाला म्हटलं खायची का तुला पाणीपुरी, तर म्हणते तुला खायची का, म्हटलं नाही मला तर नाही खायची, कारण घरून आम्ही ना 5 वाजता मॅगी बनवली होती. ती आली होती कॉलेजवरून, म्हणली आता मला जास्त काही खायला नको, थोडंसं मॅगीच बनव. मग मस्त मटर वगैरे टाकून मॅगी बनवली होती तिला. आणि त्यातच मला पण थोडीशी बनवली होती. मग मी तर थोडीच खाल्ली होती. आणि म्हणते तुला खायची असली तर खाईल, मला तर नव्हतीच खायची. म्हटलं मला नाही खायची. मग परत पुढं आल्यावर म्हणते अगं तू हा म्हणली असती तर मी पण खाल्ली असती. म्हटलं तू हा म्हणली असती तर मी पण खाल्ली असती. तर ती पण नाही म्हटली आणि मी पण नाही म्हटले. मग आम्ही लागलो चालायला. म्हटलं आता नसून खायचं मॅगी खाल्लेली म्हटल्यावर. आणि पुढं आल्यावर मला म्हणते तू जर हा म्हणली असती ना मी खाल्ली असती, आणि जर ही जर म्हटली असती मला खायची, मी काही हिला नाही म्हटले असते का. अशी आहे आमची सोना. तर आलोय, दिलं पाटील ताईंना वगैरे मस्त अस्तर. आणि आलो मग घरी. आता घरी आल्यानंतर रोशनचा फोन आला होता, आईचा फोन आला होता व्हिडिओ कॉलवरती, झालं मस्त बोलणं वगैरे. आणि आता बनवते काहीतरी खायला वगैरे आम्हाला, आहे की नाही सोना? काय बनवायचं खायला मग? होय ग, कोणता डे आहे ग उद्या तुझा? हां, आणि सोनाचा आहे उद्या ट्रेडिशनल डे. असं आहे. बाईनी सगळ्या साड्या वगैरे काढल्यात, आता मला त्या साड्या वगैरे पण ठेवायला लागतील. उद्या तिला घालायची साडी, तर बघू आता उद्या कोणती साडी वगैरे घालते. फुल तयारी आहे मुलींची, सारखे कॉलवर कॉल, कॉलेजवरून आल्यापासून सारखे कॉलवर कॉल, एकीचा झाला का एकीचा, एकीचा झाला का एकीचा येतोय, असं आहे. तर चला आता मेथीची भाजी आणलेली ती पण नेसून वगैरे घेते. काय म्हणते सोना?
तर ही साडी कशी वाटते सांगा. मस्त डेली यूजची साडी घेतलेली आहे. किंमत फक्त 350 रुपये, पण साडी एकच नंबर वाटते. तुम्हाला कशी वाटते बरं? मला तर आवडली. आणि हे मंगळसूत्र त्या दिवशी म्हटले होते, आज मी हे काढलं होतं, आम्ही व्हिडिओ काढला होता, तर सुवर्णाताईंनी बघितलं, म्हटलं मला हेच मंगळसूत्र मागवा तुम्ही. तर बघू आता ज्यांच्याकडून घेतले ना मी, त्या म्हणल्या त्यांना मी मेसेज केला आहे की असं मंगळसूत्र मिळेल का बघ, ट्राय करते म्हणल्या, विचारते पुढे. ताईंनी ना पाठीमागच्या वेळेस पण मागितलं होतं बरं का, नाही भेटलं. हे मंगळसूत्र मी ना बऱ्याच जणांना, 2-4 जणांना घेऊन दिले बरं का. आणि एकच नंबर क्वालिटी, आता मीच घेतलेले, मला वाटतं 2 वर्ष होऊन गेले, एकच नंबर लागले, काय त्याचा कलर नाही गेला, काय नाही, मस्त आहे. आणि शिंपल्या तर एकच नंबर आहे बघा कसं आहे. तर चला आता बनवते स्वयंपाक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.